नमस्कार, मी meghraj gaware, Kranti न्यूजचा संपादक. जे काही दोन दिवसापासून चर्चेत एक विषय आलेला आहे, Pooja Khedekar ज्या काही पुण्यामध्ये I एसचं ट्रेनिंग घेत होत्या, ट्रेनिंग घेत असताना त्यांनी त्या ऑफिसवरती त्यांनी ताबा मारला. ताबा मारतला एवढंच नाही की त्यांचे वडील पुण्याच्या कलेक्टर यांना येऊन पुण्याच्या कलेक्टर तहसीलदार यांना येऊन धमकी देतात. त्यांची आई असणाऱ्या मुळशीच्या एका शेतकऱ्याला बंदूक दाखवतीये, त्यांची आई असणाऱ्या पोलिसांना गेटच्या बाहेर हाकलून लावते, तुमच्यावरती कारवाई करू असं सांगताना दिसतेय. एवढंच नाही तर तिच्या जे काही Pooja Khedekar यांच्या ज्या काही मागण्या होत्या, ऑफिस पाहिजे, गाडी पाहिजे, जी काही त्यांची प्रायव्हेट गाडी होती ऑडी, त्या ऑडीच्या मागं ते महाराष्ट्र शासन लावताना दिसत आहेत, अंबरदिवा लावताना दिसत आहेत. या सगळ्या गोष्टींना पुण्याचे जे काही कलेक्टर देवशे आहेत त्यांनी नकार देखील दा दाखवला होता, परंतु त्यांनी न या गोष्टींचं न मान्य करता त्यांनी शेवटी या गोष्टी करतच राहिल्या. शेवटी मग जे काही देवशे कलेक्टर आहेत त्यांनी महाराष्ट्र शासनांना याबद्दलचा अहवाल पाठवला आणि आज शेवटी त्यांना वसमतकडे जे काही असणारं त्यांचं वाशिमकडे जे काही त्यांना ट्रान्सफर मिळालेलं आहे. परंतु हे सगळं करत असताना त्यांनी जे काही ओबीसीचं सर्टिफिकेट घेतलं होतं नॉन क्रिमिलेअरचं, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या ज्या काही भावनांसोबत त्यांनी खेळलेलं आहे. युपीएससी आयोगाला ही गोष्ट आजपर्यंत कशी काय लक्षात नाही आली आणि मग जे काही खऱ्या अर्थाने मेहनती करणारे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांच्या मेहनतीवरती कुठेतरी पाणी जाताना दिसते. आज आपल्याकडं जे काही पुण्यामध्ये एमपीएससी यूपीएससी करणारे विद्यार्थी आहेत, विद्यार्थी आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, जे काही Khedekar यांनी जे काही केलेलं आहे त्या तुमच्या मेहनतीवरती कुठेतरी शंका निर्माण होतीये का, तुमची मेहनत कुठेतरी पाण्यात जाते असं तुम्हाला वाटतंय का?
नक्कीच ह्याच्यामध्ये काय दुमतच नाहीये. जर समजा एखादा विद्यार्थी जर मेहनत करतोय, कष्ट करतोय, सगळ्या गोष्टी करतोय आणि जर असं जर आयोगाला फसवून म्हणा किंवा डुप्लिकेट सर्टिफिकेट काढून म्हणा किंवा अजून काही गैरवापर करून किंवा गैरकृत्य करून जर त्या विद्यार्थ्याची नेमणूक होते, तर जो काही बाकीचे विद्यार्थी आहेत किंवा जे बी काय प्रिपरेशन करतायत, कोणी गावाकडचे आहेत, कोणी मिडल क्लास आहे, कोणी जॉब करून करतोय, कोणी एज बार झालेलं आहे, प्रत्येकाचे काही ना काही इश्यू आहेत, काही ना काही फॅमिली प्रॉब्लेम आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
ह्या सगळ्या गोष्टी सोडून लोक विद्यार्थी दिल्लीसारख्या ठिकाणी म्हणा, महाराष्ट्र म्हणा, प्रत्येक राज्यातून प्रत्येक गावातनं खेडेपाड्यातनं येतात.
हम्म. हम्म.
आणि जर सगळे या गोष्टीतनं ह्या सगळ्यातनं येऊन विद्यार्थी जर प्रिपरेशन करतायत आणि त्यांच्यासमोर जर ह्या अशा गोष्टी जर येत असतील तर निश्चितच त्या वडिलांचं, त्यांच्या मागं त्यांच्या फॅमिलीचं आणि तो बी विद्यार्थी जो करतोय त्याचं पण कुठेतरी मनोबल ढासळलं जातं की यार आपण प्रिपेअर करतोय ह्या गोष्टींसाठी आणि जर ह्या गोष्टींमध्ये जर असं जर थोडंफार काही ना काही गोष्ट होत असेल तर निश्चितच चुकीचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ह्या सगळ्या गोष्टींचा आम्हाला पण कुठेतरी म्हणजे असं वाटतं आणि ह्या गोष्टीवरती आयोगाने नक्कीच विचार केला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
हम्म. बरोबर आहे. कारण बघितलं आपण की या वेळेस ज्यावेळेस त्यांनी ती डो डोळ्याची डिसेबिलिटी दाखवली होती, आयोगांनी दोन वेळा बोलवायला पाहिजे होतं, परंतु आयोगाने त्यांना सहा वेळा बोलवले. मग असा कुठेतरी प्रश्न निर्माण होतो की आयोग कुठेतरी आयोगातले काही अधिकारी असतील, काही ते अधिकारी पण मॅनेज झालेत असं तुम्हाला वाटतंय का?
आता ह्या बाबतीत आपण काय म्हणजे सांगू शकत नाही की मॅनेज झालेत नाही झालेत, पण जर ऑदर कॅन्डिडेटला किंवा ऑदर तुम्ही ह्यांनी जर बघितलं तर दोन वेळेस बोलवत असेल किंवा तीन वेळेस बोलवत असेल, पण एखादा जर स्पेशलायझेशन देऊन तुम्ही सहा वेळेस बोलवताय तर मग निश्चितच कुठेतरी चुकीचं आहे किंवा काहीतरी मग शंकास्पद आहेच.
येस, बरोबर. जे काही यूपी कडून पण काही विद्यार्थी अभ्यास करताना दिसतात आणि अ, आप क्या कहना चाहेंगे जो कुछ हुआ है इस बारे में, आपका क्या राय है कि स्टूडेंट लोग की यहाँ पे फसवणूक हुई है, उन पे अ, अन्याय हुआ है, ऐसा आपको लगता है?
हाँ, अन्याय तो हुआ है. जैसे अभी वो Pooja Khedekar मैम ने, उन्होंने यूपीएससी क्लियर किया है, एक बहुत बड़ी संस्था है.
हम्म,
वहाँ पे उन्होंने अ, जो लीगल इलीगल डॉक्यूमेंट का यूज़ करके उन्होंने फ़ायदा उठाया है. तो ये ऐसा नहीं होना चाहिए था.
हम्म,
ये यूपीएससी की बहुत बड़ी <clears throat> नाकामयाबी कह सकते हैं हम. तो
यूपीएससी की नाकामयाबी की, क्योंकि कैसा है अ, जैसे कि कुछ स्टेट के एग्जाम्स होते हैं उनमें O M R S seat students को मिलता है. यूपीएससी पे हम ट्रस्ट आज तक करते आ रहे हैं, लेकिन ऐसे कुछ अ, अ, बोल सकते हैं कि ऐसे कुछ चीज़ें बाहर आ रही हैं, इसकी वजह से यूपीएससी पे बहुत सारे स्टूडेंट मतलब आशंक है. उसके बारे में आपका कहना है कि अभी आशंका लेना जरूरी है.
अभी तो जैसे एक केस सामने आ जाए Pooja Khedekar मैम का, तो इससे बहुत सारे स्टूडेंट को डाउट होता है.
हम्म,
यूपीएससी की बहुत बड़ी संस्था है, वहाँ पे तो बच्चे डाउट करेंगे अभी कि जैसे नीट का भी स्कैम हुआ था, तो ऐसे ना हो, इसकी ध्यान दे यूपीएससी और Pooja Khedekar पर कड़ी से कड़ी कार्रवाई की जाए, उनका जो डॉक्यूमेंट है प्रॉपर जांच किया जाए, उसके बाद उनकी जो आगे का प्रोसेस है वो किया जाए.
हम्म, येस, येस. हम्म. बरोबर आहे. अ, आपण बघितलं की जे काही विद्यार्थ्यांच्या अ, समस्या आहेत त्या समस्यावरती ते मात करत अभ्यास करताना दिसतात, परंतु Pooja Khedekar सारखं प्रकरण असेल किंवा जे काही ओम बिर्लाची मुलगी होती त्यांच्यासारखं प्रकरण असेल, हे प्रकरण आज युपीएससीच्या माध्यमातून बाहेर येताना दिसतात. मग युपीएससी आयोग कुठेतरी याच्यामध्ये मॅनेज झालाय का? का या राजकारण्यांच्याच मुलांना, या राजकारणाच्याच मुलींना हे आयोग अ, कुठेतरी सवलती देताना दिसतंय का? मी meghraj gaware, क्रांती न्यूजचा संपादक, याच्यावरती स्टेटमेंट देताना तुम्हाला दिसतोय की या आयोगाच्या माध्यमातून ही चौकशी झाली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने सुप्रीम कोर्टाने आणि हायकोर्टाने या आयोगावरती एक चौकशी बसवली पाहिजे की याच्यामध्ये बसणारे जे काही अधिकारी आहेत, जे काही अ, अ, जे काही संस्था चालक आहेत, लबासनामध्ये जे काही निरीक्षक बसलेत, हे या गोष्टींना कुठेतरी अ, म्हणता येईल की सपोर्ट करताना दिसत आहेत. नक्कीच जे पूजाकडे Khedekar चं जे काही प्रकरण आहे, हे Khedekar चं प्रकरण सुप्रीम कोर्ट हायकोर्टामध्ये जायला पाहिजे आणि याच्यावरती चौकशी बसायला पाहिजे. विद्यार्थ्यांच्या मागणीबरोबरच सामान्य जनतेच्या अशा मागणी आहेत. मी meghraj gaware, तुम्ही बघत होता kranti news. धन्यवाद.